होतं ना असंच लोळा. लांब नका जाऊ, परत इकडे या निहिरा. चला इकडे या. लोळा मस्त लोळा, मजा येते ना लोळा. मस्त गवतावर छान वाटतंय की नाही? मग सगळीकडं गवत आहे, छान गार वाटतंय. तिकडं नाही, इथंच एवढ्याच भागात, एवढ्याच भागात लोळायचं, लांब जायचं नाही नीरा. लोळा तोडा, काय करायचं ते करा, टाकू नका फक्त, डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल, टाकायचं नाही. काय बनवताय आता गवत तोडून?
काय नाही.
मग काय करताय?
असंच.
असंच.
हे चला वरती निघून टाकतो. पडली. अरे खाली दगड माझ्या. काय?
दगड आहे, टाक मग बाजूला, टाक टाक साईडला. बास, जाऊन नाही टाकायचं, टाक इथूनच. हा बास.
माझ्या आईचं पटलं. ए खेळते का? हा मला सापडले. माझ्या आईचं बटन हलवणं. मला सापडलं. माझ्या आईचं बटन हलवणं.
बघा कसे मस्त हिरव्या गार वातावरणात खेळतायत सगळे. छान वाटतंय ना? गार गार मस्त वाटतंय ना? गरम होत होतं ना दुपारी खूप?
हो.
इथंच इथंच निहिरा.